नमस्कार शेतकरी बांधवांनो, रेड अलर्ट, येलो अलर्ट आणि मुसळधार पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपले ॲग्रिकल्चर हवामान यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक बावीस सप्टेंबरच्या दरम्यान बंगालच्या खाडीत एक कमीदाब क्षेत्र सक्रिय होत आहे. त्याचप्रमाणे चीनच्या समुद्राकडून सुद्धा एक कमीदाब क्षेत्र बंगालच्या खाडीकडे येत आहे आणि त्यामुळेच दिनांक तेवीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबरच्या दरम्यान महाराष्ट्र आणि त्यासोबत इतर राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच महाराष्ट्रातील काही भागाकरता रेड अलर्ट असणार आहे, तर काही भागाकरता येलो अलर्ट असणार आहे. त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि त्याकरताच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, दिनांक तेवीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान येणाऱ्या या पावसामुळे महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची चिंताही नक्कीच वाढणार आहे आणि त्यामुळेच जर तेवीस सप्टेंबरच्या आधी ज्या भागातील शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणीला आले असेल तर त्या शेतकरी बांधवांनी आपले सोयाबीन काढणी करून घ्यावी किंवा सोयाबीन व्यवस्थित झाकण्याची व्यवस्था करावी. तर मित्रांनो, दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पुढील भागाकरता पुढील भागात पाऊस असणार आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, मनमाड, मुंबई, नाशिक, इग पुणे, इगतपुरी, जुन्नर, खेड, रत्नागिरी, सावंतवाडी राजापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अकलूज या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड, लातूर, परभणी, बीड, सेलू, माजलगाव या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि हिंगोली या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील बुलढाणा, शेगाव, अकोला, दर्यापूर, मूर्तिजापूर, वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, अमरावती, अचलपूर, मोर्शी, यवतमाळ, दिग्रस, पुसद, दारव्हा, नेर, बाभुळगाव, वर्धा आणि पुलगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, तेवीस तारखेला पुढील भागाकरता येलो अलर्ट असणार आहे. पांढरकवडा, नांदेड, परळी, अहमदपूर, हिंगोली, पुसद, सेलू, जालना, पैठण, गेवराई, वडूज, विटा या भागाकरता येलो अलर्ट असून या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील पुढील भागाकरता मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. जसे की पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, शेगाव, दर्यापूर, मूर्तिजापूर, वाशिम, कारंजा, मंगरूळ, अमरावती, अचलपूर, मोर्शी, यवतमाळ, डिग्रज, पुसद, दारव्हा, नेर, बाभुळगाव, वर्धा आणि पुलगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड, लातूर, बीड, परळी, सेलू, माजलगाव, परभणी, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि हिंगोली या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, मनमाड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, नाशिक, पुणे, इगतपुरी, जुन्नर, खेड, रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अकलूज या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी पुढील भागाकरता रेड अलर्ट असणार आहे. जसे की रत्नागिरी, मालवण, राजापूर, लांजा, सावंतवाडी, फोंडा, गगनबावडा, परोरा, पाचोरा, जळगाव, धुळे, मनमाड, विजापूर, त्याचप्रमाणे नांदेड, सेलू, माजलगाव आणि श्रीरामपूर या भागाकरता रेड अलर्ट असून या भागात अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तेव्हा या भागातील शेतकरी बांधवांनी आपल्या आणि आपल्या पिकाची काळजी, विशेष काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी मुंबई, पुणे, रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, नांदेड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि अहमदनगर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे नाशिक, जळगाव, मालेगाव, धुळे आणि नंदुरबार या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, शेगाव, अकोला, वाशिम, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, यवतमाळ, कारंजा, दारव्हा, पुसद, दिग्रस, नेर, बाभुळगाव, वर्धा, पुलगाव आणि पांढरकवडा या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, बुटीबोरी, काटोल आणि नरखेड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी कोणत्या भागात रेल रेड अलर्ट असणार आहे ते आता पाहूया. दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी इगतपुरी, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, शहापूर, जुन्नर, मुंबई, कल्याण, वाडा, डोंबिवली, राजूर, सिन्नर आणि संगमनेर या भागाकरता रेड अलर्ट असून या भागात अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर मित्रांनो, या तीन दिवसाच्या पावसामुळे बऱ्याच भागात नुकसानकारक पाऊस होणार आहे आणि त्यामुळेच जर या तीन दिवसाआधी आपली सोयाबीन काढणीला आली असेल तर सोयाबीन काढण्याची व्यवस्था करून घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटलास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agricultur & Hawaman YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे तसेच यू तसेच यूट्यूब चाहत्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण देत असलेल्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद.